स्वामी समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशी व्रत केले जाते. सर्व एकादशीमध्ये या एकादशीला विशेष मानले जाते. या एकादशीचे महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. एक श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि दुसरी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात. या दोन्ही एकादशींना समान महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीचे सुख प्राप्त होते. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठीही हे व्रत केले जाते. तर आज आपण या व्हिडिओत श्रावण पुत्रदा एकादशीचे महात्म्य व व्रतकथा जाणून घेणार आहोत. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. पुत्रदा एकादशीचे व्रत केवळ पुत्र प्राप्तीसाठीच नाही तर मुलांच्या प्रगतीसाठीही केले जाते. पौराणिक परंपरेनुसार ज्या व्यक्तीला धन, संतती, स्वर्ग, मोक्ष सर्व काही मिळवायचे आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. ज्या व्यक्ती हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला या एकादशीचे महात्म्य व व्रतकथा यांचे महत्त्व सांगितले. महिष्मती नगरात महिजित नावाचा राजा राज्य करत होता. तो धर्मवीर, दानवीर तसाच शूर आणि कर्तव्यदक्ष होता. प्रजाहितकर्ता राजा असल्यामुळे प्रजाही राजावर फार प्रेम करीत असे. सर्व सुख राजाच्या पायाशी लोळण घेत होते. राजाला फक्त एकच दुःख, पोटी संतान नव्हते. संतान प्राप्तीसाठी राजाने होम, हवन, ब्राह्मण भोजन तसेच दानधर्म केले, पण संतान प्राप्ती झाली नाही. एके दिवशी राजा शिकारीसाठी जंगलात गेला असता त्याची व लोमश ऋषींची भेट झाली. राजाने आपले दुःख लोमश ऋषींना सांगितले. लोमश ऋषींना राजाचा पूर्वजन्म आठवला. ऋषी राजास म्हणाले, राजन, पूर्वजन्माच्या पुण्यकर्मानुसार तू राजा झालास, पण पूर्वजन्मी तुझ्या हातून एक फार मोठी चूक झाली. एक नुकतीच व्यालेली गाय जलाशयावर पाणी पिण्यास आली होती. त्या गायीस तू पाणी पिऊ दिले नाही. गायीस मारून हुसकावून लावलेस. माराच्या धाकामुळे गाय वासरू सोडून निघून गेली. त्या गायीची आणि वासराची परत भेट झालीच नाही. केवळ याच कारणामुळे तुला या जन्मी संतान नाही. जर तू श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी व्रत करशील तर तुला जरूर पुत्रप्राप्ती होईल. लोमश ऋषींच्या सांगण्याप्रमाणे राजाने श्रावण शुक्ल एकादशीचे व्रत केले. थोड्याच दिवसात राजाला पुत्रप्राप्ती झाली. हे व्रत पती पत्नी दोघांनी मिळून करावयाचे आहे. द्वादशीस पुत्रवती श्री सवाष्णीस भोजन देऊन तिची खणा नारळाने ओटी भरावी.
पुत्रदा एकादशीच्या संदर्भात पुराणात सांगितले आहे की जो भक्त एकादशीचा उपवास खऱ्या भक्तीने आणि नियमाने करतो तो जीवनातील सर्व पापांपासून मुक्त होतो आणि वैकुंठधामाला प्राप्त होतो. यासोबतच व्यक्तीला संतती आणि संपत्तीचे सुख प्राप्त होते. माहिती आवडली असेल तर लाईक व शेअर करा. धन्यवाद.